राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा मंत्रिपदावर विराजमान झाल्यानंतर प्रथमच आंधळी गावाच्या वतीने भव्य सत्कार आयोजित करण्यात आला होता. आंधळी ग्रामपंचायतीच्या वतीने जागर ग्रामविकासाचा याच्या माध्यमातून लकी ड्रॉ सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. त्याचे बक्षीस वितरण आमदार गोरेंच्या हस्ते करण्यात आले. TV, fridge, washing machine, fan इत्यादीचे मानकरी नामदेव धोंडीबा माने, रामचंद्र जगन्नाथ सुतार, दिलीप पोपट खरात, भीमराव जगन्नाथ चव्हाण, मालन लक्ष्मण काळे, संजय सोपान काळे ठरले आहेत. यावेळी सरपंच दादासाहेब काळे यांचा दिल्लीत राज्यातील सरपंचांचे प्रतिनिधित्व केल्याबद्दल सत्कार केला. यावेळी बोलताना दादासाहेब काळे यांनी RR Patil, Vijaysinh Mohite Patil यांचे उदाहरण देत जयाभाऊ देखील उपमुख्यमंत्री पदासारख्या सर्वोच्च पदावर विराजमान व्हावे अशी इच्छा व्यक्त केली.
मंत्री झाल्यानंतर बाळासाहेब कदम असतील, जालिंदर गडस असतील आणि आदरणीय आमचे तात्या असतील, आम्ही नागपूर या ठिकाणी तुमची पहिल्यांदा भेट घेतली. भाऊ, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadanavis साहेब यांचा मी मनापासून धन्यवाद, आभार मानेन, कारण माझ्या नेत्याला या महाराष्ट्राची ग्रामीण भागाची नाळ असणारे, नाळ माहीत असणारे, किंबहुना ग्रामीण भागातून निवडून आलेले, तुमचा संघर्ष त्यांनी तुम्ही अपक्ष आमदार असल्यापासून, काँग्रेसमधून आमदार असल्यापासून, बीजेपीत गेल्यापासून devendra fadanavis साहेबांनी जवळून तुमचा संघर्ष पाहिला होता आणि तुमची जिद्द, तुमची चिकाटी, या चिकाटीच्या जोरावरतीच भाऊ आम्ही तुम्हाला तिथेही मंत्री झाल्यानंतर विचारलं, अरुणाबा होते, तात्या होते, आम्ही विचारलं भाऊ आपल्याला खातं चांगलं मिळालं पाहिजे. तुम्ही त्यावेळेस सांगितलं की मला माहित नाही, मला मंत्री केले, खातं कुठे देतील तेही मला माहित नाही, ते देतील ते मी घेणार, परंतु भाऊ तुमच्या कामाचा आवाका पाहता आणि दूरदृष्टीचा नेता आदरणीय देवेंद्र साहेब यांनी ग्रामीण भागाशी नाळ असणार तुम्हाला खातं दिलं, ग्राम विकास आणि पंचायत राज. भाऊ, तुम्ही पहिल्या 100 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये आमच्या गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम केलं. आदरणीय अमित शाह साहेब या ठिकाणी आणून तुमचे पिताश्री आदरणीय भगवान दादा आजारी असताना नव्हे तर शेवटच्या घटका मोजत असताना तुम्ही कुटुंबाचा विचार जेवढा करता त्याही पेक्षा महाराष्ट्रातील जनतेचा विचार केला आणि 20 लाख घरांना एक दिवशी मान्यता दिली. त्यातली आंधळीमध्ये माझ्या 72 घर आहेत बाबा.
त्यामुळे भाऊ तुमच्याकडून अजून आमच्या अपेक्षा वाढत गेले जातात. मी काम नाही भाऊ म्हणणार तुम्हाला, कारण तुम्ही ग्रामपंचायतला असेल, मंदिराला असेल, भरपूर तुम्ही निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आदरणीय तात्या का माझ्या बाबतीत आमचे बोलतील तुम्हाला, परंतु भाऊ तुम्ही ग्रामविकास मंत्री तुम्ही खूप पाहिले, परंतु आर.आर. आबा त्यांनी ग्रामविकास मंत्री असताना खूप चांगलं काम केलं, ते उपमुख्यमंत्री झाले. आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील ग्रामविकास मंत्री झाले, तेही उपमुख्यमंत्री झाले. पंकजाताई झाले असतील किंवा गिरीश महाजन साहेब झाले असतील, भाऊ तुम्ही महाराष्ट्रातील एक सर्वांच्या मनावरती राज्य करणारा आता मंत्री आहात. कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सरपंच संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातून फोन येत असतात की आमची तेवढी भाऊशी करून द्या. त्यानिमित्तानेच आमचे मित्र आता अमोलजी भुजबळ साहेब इथं आलेले आहेत. फार तोही कामाचा माणूस आहे भाऊ, परंतु भाऊ तुम्ही आता यावर न थांबता माझ्यासारख्या कार्यकर्त्याची एक अपेक्षा आहे भाऊ, पहिल्या दिवसापासून तुमच्यासोबत मी आहे की आम्ही सगळेच आहे, नव्हे तर या गावातील सर्वच मंडळी तुमच्यासोबत भाऊ काम करत आहेत. परंतु भाऊ जो जो ग्रामविकास मंत्री झाला तो उपमुख्यमंत्री पदावर थांबलाय. आपण महाराष्ट्रात सर्वोच्च पद मिळावं हीच माझी एक सामान्य कार्यकर्त्याची इच्छा आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.